सतत विकसित होत असलेल्या कृषी क्षेत्रात जिथे आव्हानांची कमी नाही आणि प्रत्येक पीक महत्त्वाचं आहे, एक नाव उभारून येतं, पी I इंडस्ट्रीजचा ब्रोफ्रेया, एक पुरोगामी कीटकनाशक जे शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी खेळ बदलणारे आहे समान रूपाने. ब्रोफ्रेया हा केवळ एक कीटकनाशक नाही, तो एक उपाय आहे, एक ढाल आहे कीटकांच्या अथक हल्ल्याविरोधात, ज्यामुळे आमच्या पिकांना धोका निर्माण होतो आणि आपल्या उपजीविकेवर परिणाम होतो. मिरची ते कोबीपर्यंत, वांगी ते भेंडीपर्यंत, टोमॅटो ते डाळिंबापर्यंत, मका ते कापसापर्यंत ब्रोफ्रेयाने आपल्या पिकांना दररोज धोका निर्माण करणाऱ्या विविध कीटकांपासून मजबूत संरक्षण केले आहे. ब्रोफ्रेयाला सहजपणे गेम चेंजर म्हणता येईल, कारण पूर्वीच्या पद्धती आणि रसायनांच्या तुलनेत ते अत्यंत प्रभावी आणि फायदेशीर ठरले आहे. ब्रोफ्रेया एक अनोखी आणि नवीन कार्यपद्धत पुरवते, कारण कारण ब्रोफ्रेयामध्ये टेनेबिनाल ब्रोफ्लॅनिलाइड ट्वेंटी पर्सेंट एस सी हे नवीन कीटकनाशक आहे, जे कीटकांच्या नर्व्हस सिस्टीमला बाधित करते आणि शेवटी त्यांचा मृत्यू होतो. यामुळे हे प्रजनन टप्प्यात अधिक चांगले फुलणे आणि फळांचे उत्तम टिकाव सुधारण्यास मदत करते. Fruit and shoot borers, thrips आणि जॅसिड्स यासारख्या विविध कीटकांविरुद्ध प्रभावी संरक्षण प्रदान करते. ब्रोफ्रेया जलद अँटीफिडिंग क्रिया सुनिश्चित करते, कारण हे कीटकांच्या नर्व्हस सिस्टीमला बाधित करते, ज्यामुळे अँटीफिडिंग टप्पा जलद पूर्ण होतो आणि यामुळे शेतकऱ्यांना आनंद मिळतो. ब्रोफ्रेया क्यूपी तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे, जे फवारणी केल्यावर फक्त तीस मिनिटांच्या आत पाऊस प्रतिरोधकता सुनिश्चित करते, ज्यामुळे अप्रत्याशित पावसानंतरही प्रभावी राहील याची खात्री करते. यामुळे शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना अतुलनीय मानसिक शांती मिळते. ब्रोफ्रेयाची ट्रान्सलॅमिनर क्रिया पानांच्या दोन्ही पृष्ठांवर दीर्घकालिक संरक्षण प्रदान करते. चला ब्रोफ्रेयाच्या क्रॉस स्पेक्ट्रम क्रिया पाहूया. ब्रोफ्रेया वापरणे जितके सोपे आहे तितकेच प्रभावी आहे. फक्त पन्नास मिलीलिटर प्रति एकर फोलियर स्प्रे म्हणून वापरल्यास तुमच्या मौल्यवान पिकांसाठी सर्वोत्तम कव्हरेज आणि संरक्षण सुनिश्चित करते. ब्रोफ्रेयाची आणखीन एक अनोखी विशेषता म्हणजे ती सुविधा देण्याची क्षमता थेट शेतापासून स्वयंपाकघरात पोहोचवते. फक्त एका दिवसाचा लहान pre harvest interval P H I असल्यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने तुमच्या पिकांचं संरक्षण करू शकता आणि पिकांची काढणी आणि उत्पादनाच्या वापराच्या पूर्वीच्या दीर्घ प्रतीक्षेच्या काळाची चिंता करावी लागणार नाही.
गेल्या दोन वर्षात भारतातील एक लाख पन्नास हजारहून अधिक शेतकऱ्यांनी ब्रोफ्रेयाचे फायदे घेतले आहेत. हे उत्पादन प्रचंड यशस्वी ठरले आहे, ज्याचा पुरावा शेतकऱ्यांनी त्यावर ठेवलेला विश्वास आणि त्यांच्या आनंदावरून मिळतो. भरपूर आणि निरोगी पिकांची कापणी करतात. अनेक समान श्रेणीतील स्पर्धात्मक उत्पादने ब्रोफ्रेयाप्रमाणेच फायद्यांचा दावा करतात, परंतु ते लेपिडॉप्टेरन्स नियंत्रण आणि वनस्पतींवरील फायटोटोनिक प्रभावांमध्ये त्यांची कार्यक्षमता जुळवू शकत नाहीत. तर सर्व शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना कीटकांविरुद्धच्या लढाईत एक विश्वासार्ह मित्र शोधत असाल तर ब्रोफ्रेयाशिवाय दुसरा पर्याय नाही. निवड स्पष्ट आहे, फायदे अविश्वसनीय आहेत. अद्वितीय आणि नवीन क्रियाविधी, क्रॉस स्पेक्ट्रम क्रिया, ट्रान्सलॅमिनर क्रिया, थेट शेतापासून स्वयंपाकघरात, जलद अँटीफिडिंग क्रिया, क्यूपी तंत्रज्ञानाने सुसज्ज. ब्रोफ्रेया म्हणजे पिकांचे संरक्षण करणे, शेतकऱ्यांना सक्षम करणे आणि भावी पिढीसाठी भरपूर पीक सुनिश्चित करणे.